हे बघा पप्पांनी या साईडीक सगळं मशीन वगैरे लावून घेतलं नाही आणि ह्या सगळ्या कोपऱ्यांक खाली. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आमची भात वगैरे कापून झाला तुम्ही बघितलाच. आणि आता आम्ही कोणतं पीक घेतलं, कोणत्या शेतीत आमच्या कुठचा कडधान्य करतलो त्या तुमका दाखवते. पप्पांनी आणि बेणूक चालू केले नाही, आई घराभोवतरी बेणूक घेतले ना. आणि सध्या तरी पप्पांनी थोड्याशा म्हणजे एका पिकाच्या कोपरे बेणूक घेतले नाहीत. अजून खूप काय काय करूचा, थोडं पाणी असल्यामुळे करूचे नाही एवढ्या शेळीत, थोडं पाणी सुकाची वाट बघतलो. तुमका दाखवतोय कसा काय करतो होता. आणि जास्त करून आम्ही त्याच पिकाची लागवड करतो, तुमका दाखवते ना जागा आणि जाऊया. आणि आमच्याकडे एक नवीन फूल फुलला तर तुमका दाखवते, चला. हे बघा इलायती गोंडू ताई गोव्यावरून घेऊन इला आहे का. खूप वर्षाने आमच्या घराकडे ह्या झाड जगलं, याच्या अगोदर नव्हता, पहिला होता पण मध्ये दोन चार वर्ष नव्हतं. मस्त वाटतं ना बघा, वास पण मस्त येत आहे गोंडे. हे बघा पप्पांनी या साईडीक सगळं मशीन वगैरे लावून घेतलं नाही आणि ह्या सगळ्या कोपऱ्यांक खालीपर्यंत आम्ही कुळीत करतलो. आता कुळीत कोणाकोणाक माहिती आहे सांगा, पिटीवाले कुळीत. खूप काम असं अजून, ह्या सगळा जमा करून ह्या आग लावची आहे झाडून. अजून त्या साईडला इथपर्यंत मशीन लावतलो, टोकाक दिसताना तिथपर्यंत. आणि ह्या कोपऱ्यांका चवळी करतलो. आता हे बघा पाणी दिसतं कोपऱ्यात, तर पाणी कमी झाल्यावर ट्रॅक्टर लावतलो, नंतर चवळी करूची आहे. आमच्या शेतात वांगण वगैरे करणं ना काकांनी करतात, पण यावर्षी कोण दिसणार ना तयारी करताना. खालती बघूया, काकान केल्यानंतर दाखवून तुमका मी खालच्या टोकाक. आम्ही चवळी कुळीत आणि बाकीचं कडधान्य करतो, वाली वगैरे. आणि आमच्याकडे मिरची वगैरे पण केले जातात. आयत्यासाठी घराच्या बाजूक बेनता. तुतीचं झाड दाखवते तुमका, लावलेलं आहे ती पप्पांनी मसनी वांगडा दोन घालवले नाही आहेत, दोन ठेवले नाही. ही बघा ह्यांका फळा लागाक नाही, तिकडे फळा लागली आहेत तुतीक. या साईडीक एक जाऊया आपण, रेडे घेऊन येऊया जा, संध्याकाळ होई दिली आहे.
रेडे जाऊन घेऊन येते मी. यासाठी बघा तुतीक फळं आली ती दाखवते. थोडी खाऊन पण झाली. वाव, हे बघा लेले मग पिकलेली भेटली आहेत. ते बघा मस्त, अजून थोडीच लागली आहेत. ह्या सगळ्यात पहिला झाड लावलेलं आहे आम्ही, त्याच्यानंतर बाकीची ताईन आणून दिलं गोव्यावरून माका. वाव, हे बघा बोललेलं आहे मी तुमका काळी होतली, ते काळी झाली आहे ती. चला जाऊया. तुतीचा फळ ना एकदम गोड लागतं, काळा झालेला, लाल असता तो खूप आंबट आंबट होता. एकदम असे करणं वगैरे पिकतात आणि लागतं तसं लागलं. आणि चाफरं असतात ना आपले तसं लागलं सेम टू सेम, एकदम मस्त होतं, गोड गोड. डोंगराच्या खाली जायचं आहे, जाऊया पटकन. पंधरा मिनटं लागली माका डोंगराच्या खाली ती येऊक. जाऊया. ते बघा यासाठी डोंगर आहे. मावशीच्या घराकडे थांबत थांबत दिलंय म्हणून वेळ लागलो. बघा त्या डोंगराच्या खाली धोरा बांधली नाहीत पप्पांनी, म्हणजे इथे कोपरे आहेत त्यांचे, त्यांच्या कोपऱ्यात नाही बांधली नाहीत, आपल्या फक्त सोडून घेऊन जाऊचे आहेत रेडे. हे बघा रेडे आमचे, ते का कळलं आम्ही इले म्हणून वर बघता. हे बघा रेड्यांची वाट त्यासाठी का त्यांका बरोबर माहिती आहे आपली वाट कुठची आहे, यासाठी आपली वाट आहे. कसलं रस्तो आहे बघा, सगळे दगड उचलले असत पूर्ण आणि दोन्ही साईडनं रान असं. इकडे ना दोन दोन तीन घरं आहेत फक्त जंगलाच्या खाली, बाकी पुढे रवली आमची पूर्ण वाडी. चला चला, हे बघा पूर्ण रान आहे, जंगल दोन्ही साईडने हिरव्या हिरव्या. जाऊया रेडे घेऊन. हे मोठे रेडे आहेत, बारके रेडे घराकडे असतात आमचे. आणि आता जाऊचंय घराकडे. यासाठी पण शेती आहे कोणची कोणची. बेडलो माड फुललो, त्याची फुला पडली आहेत खाली, ती भारी वाटतात बघा. हे रड कुठे गुण करता, झाड मारता.
वास नाही आता फुलाची. आई बांधता बारक्या रड्यांका मी दुकानावर जाऊन येते.